पांघरूण सगळेच सिनेमे दर्जेदार आहेत. या चित्रपटाच्या नावातच अनोखेपण आहे. या चित्रपटाचं अनोखेपण तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. एक छान म्हणजे कसं आहे, आपले एक जुन्या काळचा सिनेमा बघायचा एक हे ठेवायचं होतं मला. थोडेसे संस्कार आपले जुने काय होते. आज काळ असा आलाय की यूथला सगळंच कळतं आणि what ever the parents say, आई वडील जे म्हणतात ते किती चुकीचं आहे हेच त्यांना वाटत असतं. कुठेतरी एक सिनेमा असा दाखवायचा होता ज्याच्यात थोडेसे संस्कार आहेत आपले आणि एक रिबेल जसं प्रत्येकात असतो, मी रिबेल होतो तसं प्रत्येक एक यूथ हा रिबेल असतो. मी कुठेतरी एक म्हण ऐकलेली की by the time you get to know your parents is right, parents were right, you have a son who is telling you how wrong you are. तर तसं तर कुठेतरी ते संस्कार ठेवून केलेला सिनेमा आहे हा. आणि आहे त्याच्यात एक लव्ह स्टोरी, पण ती मला हा रोमॅन्टिक सिनेमा म्हणता येणार नाही. परत थोडेसे फॅमिली व्हॅल्यूज, थोडंसं सॅक्रिफाईस, या सगळ्या गोष्टी आहेत आणि सुंदर म्युझिक आहे. मला वाटतं हा एक मी आत्तापर्यंत केलेल्या सिनेमामध्ये वेगळा होता. हा माझा पाचवा सिनेमा असेल बहुतेक झी बरोबर. दे धक्काने सुरुवात झालेली, दे धक्का, मग काकस्पर्श, नटसम्राट, पांघरूण आणि हा. त्यामुळे I am very happy. म्हणजे मला आठवतं की मी ही गोष्ट जेव्हा सांगितलेली मंगेशला आणि अश्विनला, त्यावेळेला लगेच ते हे झालं आणि एक असं होतं की पटकन करायचं सिनेमा. मी श्रेयसला फोनवरच ऐकवली मला वाटतं गोष्ट, फोनवरच ऐकून तुम्हाला कधी सुरू करायचे, तर there are everything which fell in place. मग ऋषी आला ऑन बोर्ड, शरद सक्सेना आले. आमची सुहासताई तर माझी फेवरेट ॲक्ट्रेस आहेच कधीपासून, मला वाटतं 91पासून. त्यामुळे it was a natural thing. मी तो रोल लिहिला तेव्हा मी म्हटलेलं हा सुहास जोशीच करतील. आणि गौरी तर काय घरकी आहे ना, म्हणजे मुलगीच आहे माझी, त्यामुळे त्यात थोडंसं एक डान्सचा एलिमेंट होता म्हणून Gauri was a natural choice. Deepti Lele, मला खूप आनंद वाटतो सांगायला की दीप्ती लेलेची खूप लेट मला वाटतं इंट्रोडक्शन झालं ॲक्टर म्हणून, आणि ते माझ्या या शोमध्ये झालं. त्यामुळे it was a fantastic आणि झीचा बॅकिंग होतं, त्यामुळे सिनेमा what ever I C, म्हणजे मी जो बघितला तो मला आवडला आहे. बाकी but it is a film which you can see with the whole family. अजिबात तुम्हाला कुठेतरी हे वाटणार नाही की एम्बॅरेस होणार नाही बघताना की अरे बापरे वडिलांसमोर बघतोय का आईसमोर बघतोय, आणि तरी एन्जॉय करू शकेल असा सिनेमा आहे हा.
Mahesh sir, तुमच्या चित्रपटांचं संगीत सुद्धा फार विशेष असतं आणि मला असं वाटतं की मी मगाशी म्हटलं तसं ही अनोखी गाठ हे एक वाक्य, ही एक ओळ आली आणि there was a loud cheer in the audience. सगळीच गाणी खूप मनाला भिडणारी आहेत. या चित्रपटात सुद्धा ट्रेलरमध्येच इतक्या सुंदर पद्धतीने संगीताचा वापर झालेला आहे. या चित्रपटाचं संगीत काय काय सांगाल त्याच्याबद्दल?
ह्या मला वाटतं की हितेश मोडक जो आमचा म्युझिक डायरेक्टर, ज्यांनी ही अनोखी गाठ म्युझिक केलं, खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे हा मुलगा. आणि ह्या सिनेमामध्ये पण खूप, म्हणजे ह्याच्यात मला सगळीच गाणी दाखवायची होती, बरीचशी गाणी येऊ शकली नाही, पण अप्रतिम म्युझिक आहे ह्या सिनेमाचं. ते जे एक क्लासिकल गाणं आहे शेवटी, ते मला श्रेयसचं ऑलवेज म्हणणं असतं की अरे तू कॅरेक्टर तसं हा या टिपेत गातो. मी म्हटलं पण या टिपेत कोणी बाकी गाऊ शकणार नाही. त्यामुळे आणि कसं माणूस गाताना एक वेगळा पिच लागतो ना, आणि तो ह्याच्या आवाजात त्यांनी गायला गेलं असतं तर ते गाणं शक्यच झालं नसतं. तर पण बाकी खूप एक नाते सलते का नावाचं एक गाणं आहे त्यात, ते पण अप्रतिम आहे. आणि म्युझिक is, ह्या पिक्चरचं music is a very strong element आहे ह्या सिनेमाचा तो म्युझिक. आणि ते म्युझिक उगाच नाही आहे, म्हणजे ती आपण नॉर्मली बघतो की गाणं काही संबंध नसताना एक गाणं सुरू होतं, असं कुठेच तुम्हाला सिनेमात दिसणार नाही. ते गाणी जी आहेत ती सिनेमाशी एकरूप होऊन आलेली गाणी आहेत आणि we have 5 songs आणि पाचही गाणी सुंदर आहेत.
Thank you so much sir.